अस्थिसंहार नावानेही स्पष्ट होते की हे हाडांच्या संबंधित नाव आहे, कारण अस्थिचा अर्थ हाडे होतो. अस्थिसंहारला हिंदीमध्ये हड्डी जोड नावाने ओळखले जाते. अस्थिसंहारचा उपयोग जास्त करून हाडे जोडण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर हातजोड वनस्पती पोटासंबंधी पाईल्स, ल्युकेमिया, मुरगळणे, अल्सर ह्या अशा अनेक रोगावर उपचार करण्यासाठी वापरले जाते. आपण हाडजोड वनस्पती ही मांसल खोड व पाने असलेली वेल समान झुडूप वर्गीय वनस्पती असून या खोडाचा पानांचा उपयोग होतो. हातजोड वनस्पतीमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, क जीवनसत्वे, फ्लेवोनॉइड्स यांचे विपुल भांडार आहे. या वनस्पतीला कांडवेल, हातजोड, अस्थिसंहार, चिंदाडी, चौधरी असे देखील म्हणतात. ही वनस्पती हात जोडतेच नव्हे तर खूप औषधी उपयोग असलेली ही हातजोड वनस्पती आहे. हातजोड वनस्पती हाडातील खनिज निर्मिती वाढवून हाडांची घनता योग्य ठेवण्यास व हाडे मजबूत करण्यास मदत करते. मोडलेल्या हाडांची जोडणी, हाडातील सांधेतील वेदना यावर हातजोड वनस्पती अतिशय उपयोगी आहे. हातजोड मूत्रमार्गातील प्रवाह वाढवून शरीरातील अशुद्धी बाहेर टाकण्यास मदत करते. तसेच हातजोड पचनासाठी उपयोगी आहे. भारताच्या बऱ्याच भागात याची भाजी रोजच्या जेवणात समाविष्ट केली जाते. हातजोड वनस्पतीची 5 ते 20 मिली रस काढून कोमट पाण्याबरोबर घेतल्यास दमा म्हणजेच अस्थमा ठीक होण्यास मदत होते. पोटासंबंधी काही तक्रारी जसे की चयापचय क्रिया ठीक नसेल म्हणजेच पचनासंबंधी काही समस्या असेल तर 5 ते 10 मिलीग्रॅम पानांचा रस काढून तो मधासोबत घेतल्यास पोटाच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. हातजोड वनस्पतीचे फांद्या किंवा पानांचा कुटून लेप केल्याने महिलांच्या डिलिव्हरीमध्ये जे दुखते त्यापासून आराम मिळण्यास मदत होते. महिलांना पिरियडमध्ये योनीमधून सफेद पाणी येत असते. सफेद पाण्याचा स्राव अधिक झाल्यावर कमजोरी जाणवत असते. यापासून आराम मिळवण्यासाठी 5 ते 10 मिलीग्रॅम हातजोड कांड्याचा रसाचे सेवन केल्याने अनियमितता, अर्जस्राव तथा श्वेतपदर किंवा सफेद पाणी ह्यापासून आराम मिळतो. तसेच वय वाढल्यावर सांधेदुखीचा त्रास होत असतो किंवा ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे अशांनी हातजोड वनस्पतीचे सेवन केल्यास आराम मिळतो. ह्याकरता एक भाग हातजोड वनस्पतीची फांदी त्याच्या निम्मा भाग उडीद डाळीमध्ये कुटून तिळाच्या तेलात गाळून घेऊन एक गोळी बनवा. ही गोळी घेतल्याने वातरोग बरा होण्यास मदत होतो. आपले हाडे दुखत असतील तर हातजोड वनस्पती पानांचा गरम करून शेकल्यास हाडे दुखण्याचे कमी होतात. कधी कधी जखम सुकण्यास फार वेळ लागतो. सुकल्यावर दुखल्या ठिकाणी व्रण किंवा घाव निघत असतो. याकरता हातजोड वनस्पतीचा उपयोग केल्यास फायदा होतो. जखमावर व्रण आढळतात किंवा कीटकाने चावल्यावर हातजोड वनस्पतीचा लेप लावल्यास फरक पडतो. म्हणजेच डायबिटीस रुग्णांचे जखम लवकर बरे होत नाहीत, ते जखम बरे होण्यास हातजोड वनस्पतीचा पालाचा रस लावल्याने फायदा होतो. जगामध्ये कॅन्सरचे रुग्ण वाढण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. विशेषतज्ञांच्या म्हणण्यानुसार आपण जर हातजोड वनस्पती सेवन केल्याने कॅन्सरच्या पेशी वाढण्यापासून वाचू शकतो. आपण घाव झाला किंवा जखम झाल्यावर त्यातून रक्त येत असेल तर त्याकरता हातजोड वनस्पती फायदे आहेत. हातजोड वनस्पती लेप लावल्याने रक्तस्राव थांबण्यास मदत होते. त्याचबरोबर 2 ते 5 मिलीग्रॅम कांड्या आणि मुळांचा रस काढून पिल्याने दातामधून रक्तस्राव, नाडीतून रक्तस्राव किंवा बवासीरमधून रक्त येत असल्यास ते थांबण्यास मदत होते. हातजोड वनस्पतीच्या सेवनाने जे आपली अंगदुखी बरी करण्यास फायदे होते. ह्यामध्ये दर्द निवारक गुण असतात. आपणास दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी आपण सैंधव मीठ, काळी मिर्च पेस्ट 1 ते 2 ग्रॅम सेवन करा, तुम्हाला नक्कीच आराम जाणवेल. हातजोडमध्ये कार्बोनेशन गुण असतात, ज्यामुळे आपली पचनशक्ती वाढण्यास मदत. हे एक डायजेस्टिव्ह प्रकृतीचे औषध आहे. ह्याच्या सेवनाने आपली भूक वाढण्यास मदत होते. आपणास लागलो ज्या वेदना होतात त्या कमी करण्याचे हातजोड वनस्पती पाने आणि खोड तिळाच्या तेलात गरम करून शिजवून त्याला गाळून घेऊन किंवा मोच किंवा जिथे वेदना होतात त्या ठिकाणी लावल्यास वेदना कमी होण्यास मदत होते. आपल्या जननांगामध्ये अतिनील भागावर घाव होतो तो, पण तो घावामुळे दुखत नसते. त्याकरता आपण हातजोड वनस्पतीचा कांड्याचा रस काढून लेप लावल्यास किंवा त्याचा रस सेवन केल्याने आपणास नक्कीच आराम मिळण्यास मदत होते. हातजोड वनस्पती असे अनेक भरपूर फायदे, आपण त्याचा उपयोग अवश्य करावा आणि आपल्या आरोग्याला फायदा होईल.